नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या आर के टिप्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे एकतीस डिसेंबर, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी ही पुत्रप्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी किंवा पुत्री प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तसेच एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकटसुद्धा दूर होतात. श्रीहरींच्या कृपेने सर्व दोष देखील नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्षसुद्धा प्राप्त होतो. आणि पहा, पौष पुत्रदा एकादशीचे व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी घडणारे दुर्मिळ योग आणि हे व्रत हे उपासनेचं दुप्पट फळ आपल्याला प्राप्त करून देतात. म्हणूनच या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत आणि काही सेवासुद्धा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असा प्रभावी उपाय सांगणार आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अशा एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडीअडचणी, विघ्न, संकटे हे नष्ट होतील आणि अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची प्रगती होईल आणि मुलांच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, असं म्हटलं जातं की या पुत्रदा एकादशीला ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, यांनी जर पुत्रदा एकादशीचं व्रत जर केलं, म्हणजे नवरा आणि बायको या दोघांनी मिळून जर एकादशीचं व्रत केलं आणि या दिवशी जर आपण संत गोपाळ मंत्राचा एकशे आठ वेळा जर जप केला तर नक्कीच आपल्याला मूल होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो खूप फायदेशीर ठरत असतो. तसेच पहा, मी तुम्हाला जो उपाय आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. सर्वांसाठी ज्यांना मूल बाळ होत नाही त्यांनीही हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना मुलं बाळ आहेत त्यांनी त्यांची प्रगती होण्यासाठी आणि त्यांचं उज्ज्वल भविष्य होण्यासाठी, मुलांचे सगळे दोष अडीअडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. आ दोन्ही उपाय अतिशय सुंदर आहेत आणि खूप प्रभावी आहेत. सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. ज्यांना पुत्र प्राप्त होत नाही, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही अशांनी काय करायचं आहे? पहा, दोन बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. हे दोन बेलपत्र अर्पण केल्यानंतर त्यातलं एक बेलपत्र हे घरी घेऊन यायचं आहे आणि नवरा आणि बायकोने मिळून हे बेलपत्र खायचं आहे. हे बेलपत्र अर्पण करत असताना भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे, संतान प्राप्तीसाठी किंवा पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे आणि हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्कीच तुम्हाला तुमची जी इच्छा आहे तर ती पूर्ण होतील, कारण भगवान शंकर हे असे देवता आहेत की ते लवकर त्यांच्या भक्तांवरती प्रसन्न होत असतात. तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे.
त्याचबरोबर दुसरा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. जर मुलं हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील किंवा मुलांना काही वारंवार आजारी पडत असतील, काही दोष असतील तर यासाठी तुम्हाला मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा दुसरा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावा लावायची आहे. यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तर तुम्ही आवर्जून तिळाचे तेल घाला किंवा मोहरीचं तेलसुद्धा तुम्ही घालू शकता किंवा तुमच्याकडे जे तेल आहे तर ते सुद्धा तुम्हाला घालायचं आहे. हा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली त्याला घेऊन जायचं आहे आणि या दिव्यासोबत तुम्हाला एक तांब्या कलश भरून न्यायचा आहे. या कलशामध्ये थोडंसं पाणी भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि तुमच्याकडे केसर असेल तर आवर्जून थोडंसं केसर टाका. हे पाणी आणि हा दिवा तुम्हाला घेऊन पिंपळाच्या झाडाखाली जायचा आहे. सायंकाळी चार नंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे किंवा सकाळी सकाळी तुम्हाला नऊच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम पाणी हे झाडाला अर्पण करायचं आहे आणि हा दिवा जे आहे तुम्हाला लावायचा आहे. त्या झाडाखाली असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात. हा दिवा लावल्यानंतर ना तुम्हाला ते विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्याचा पाठ तुम्हाला करायचा आहे. यामुळे आपल्या मुलांची जी आहे त्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि मुलांच्या करिअरमध्ये कुठलीही अडचणी येत नाही. हा उपाय करून झाल्यानंतर, ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाला प्रदक्षिणा प्रार्थना करायची आहे. हात जोडून तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला तुमची इच्छाही व्यक्त करायची आहे. हा असा एक छोटासा उपाय तुम्हाला मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करायचा आहे. यानंतर मुलांच्या जीवनातील सर्व संकटे दूर करण्यासाठी, मुलांना संकटापासून वाचवण्यासाठी आपल्याला या पुत्रदा एकादशीच्या दिवशी संतान गोपाल मंत्र जे आहेत तर त्या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. श्री वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा जो मंत्र आहे तर हा संतान गोपाल मंत्र आहे. तर या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. यानंतर मुलांच्या हातामध्ये तुम्हाला एक मोरपंख जो पीस असतो, मोरपंखाचा पीस तो द्यायचा आणि तो श्रीकृष्णाला आपल्या मुलांच्या हातून अर्पण करायचा आहे. यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये आणि व्यवसायामध्ये सुद्धा मुलांची प्रगती होत असते. म्हणून तुम्हाला सांगितलेले दोन्ही उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू अशाच पुढल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.